नमस्कार, श्री स्वामी समर्थ. खरं तर आपल्या वृद्धाश्रमामध्ये झोरी अंकल, दिनेश झोरी हे राहतात. ते आहेत हरिद्वारचे, पेशाने ॲडव्होकेट होते, पण काही दिवसानंतर मुलं आउट ऑफ कंट्री गेले कामानिमित्त आणि तिथे सेटल झाले. आणि तसं बाबांचं वय बघता तर 80च्या पुढे आहे. हार्ट प्रॉब्लेम आहे, हार्ट वर्क फक्त 10 ते 20%च करतं आणि श्रीयंत्र ते स्वतः बनवतात, मेडिटेशन्स करतात. खूप चांगल्या सवयी त्यांनी त्यांच्या स्वतःच्या शरीराला लागून घेतल्या आहेत. आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त गेले 2 वर्ष झाले झोरी अंकल वृद्धाश्रमात राहतात आणि फक्त त्यांना हिंदी लँग्वेज कळते, पण मी हा व्लॉग मराठीतनंच बोलते आहे, कारण आपण बरेचसे 90% मराठीच बोलतो. तर वाढदिवसानिमित्त त्यांनी वृद्धाश्रमात सगळ्या आजी आजोबांना स्नेहभोजन दिलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी रिक्वेस्ट केली होती की काहीतरी स्वीट आणि अजून जेवढं जमेल तेवढं ॲड करा की सगळ्या आजी आजोबांना वेगवेगळ्या चवीचं छान खायला मिळेल. रोजच आपल्या इथे चांगलंच क्वालिटीचं जेवण असतं, पण वाढदिवसानिमित्त श्रीखंड, भजी, पापड असं काही आवडत असतं. रोज ऑइली देऊन पण आजी आजोबांना त्रास होईल, त्याच्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं सिम्पलमध्ये जेवण त्यांना दिलं. आणि झोरी काकांचा वाढदिवस खूप छान प्रकारे साजरी केला. आणि सगळ्यात मेन म्हणजे नुसतंच वाढदिवस नाही, तर दरवर्षी त्यांना त्यांची बहीण जी कॅनडाला आहे तर ती स्वतः श्रीयंत्र बनवते. तिने स्वतः एक भावाला मदत करते, कारण ह्यांचं असं इन्कम सोर्स काहीच नाही आहे, फक्त मुलगा आणि त्यांची जी बहीण आहे त्यांचं फायनान्स काही खर्च असेल पर्सनली तो करतात. आणि त्यानंतर त्यांनी जेवण तर आपल्या वृद्धाश्रमात दिलं, पण ते स्वतः प्रत्येक वाढदिवस आपल्या शांतिवनमध्येच करतात आणि ते सुद्धा स्वतः जेवायला बसले आहेत आणि कोणाला काय हवं आहे नको आहे सगळं आवडीने स्वतःच्या हाताने घेतात. काही आपल्याकडे मेंबर बेडरिडनसुद्धा आहेत, त्यामुळे काहींना वरती जाऊन जेवण भरवणं, काय हवं आहे नको आहे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. आणि झोरी अंकल मला खूप रिक्वेस्ट करत होते जेवायला बस, पण कोणाला काय हवं आहे नको आहे त्याची पण काळजी मला करणं गरजेचं होतं. जर मी त्यांच्यासोबत जेवायला बसले तर बऱ्याच कोणाला काय हवं आहे नको आहे कळत नाही, कारण आपले काही मेंबर वरती रूममध्ये सगळ्या आजी आजोबांना जेवण वाढत होते. तर अशा प्रकारे झोरी काकांच्या वाढदिवसानिमित्त खूप छान प्रकारे सगळ्यांना मिळून मिसळून त्यांचा वाढदिवस शांतीवन वृद्धाश्रमामध्ये करण्यात आला. आणि एवढंच नाही तर त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त मागच्या वर्षीसुद्धा टॉवेल वगैरे दिलं होतं गिफ्ट म्हणून, तर यावर्षीचं गिफ्ट त्यांनी ॲक्च्युली खरं म्हणजे मीच सजेस्ट केलं, कारण काय होतं, आपल्या इथे बरेचसे वृद्ध राहतात आणि त्यांना तेल, कोलगेट, कोंब ह्या रोजच्या वापरातल्या वस्तू लागतात. तर काहींच्या खराब झालेल्या असतात किंवा काहींचं संपलेल्या असतात. तर मग मी त्यांना त्यांच्या सिस्टरला रिक्वेस्ट केली की मॅडम ये ये चाहिए. तर त्यांनी लगेचच काही अमाऊंट पाठवली आणि त्याच्या हेतून आपण त्यांना हेअर ऑइल, कोंब, पावडर आणि नॅपकिन अशा 5 वस्तू प्लस शॅम्पू डोक्याचा असं सगळं किट तयार केलं आणि जोहरी काकांच्या वाढदिवसानिमित्त जोहरी काकांनी सगळ्यांना दिलं. आणि अशा प्रकारे ह्यांची सगळ्यांची अंगत पंगत छानशी जेवायला बसली होती. आणि असं एकत्र जेव्हा जेवतो ना तेव्हा एक मजा वेगळीच असते. घरी आजकाल फॅमिली छोट्या झाल्या आहेत, त्यामुळे 2 किंवा 3च लोकं असतात. ते पण कधी अवेळी कोण कामानिमित्त बाहेरनं नंतर आल्यानंतर जेवतो किंवा कोण आधीच जेवण घेतं, त्यामुळे असं बॉन्डिंग राहिलं नाही प्रत्येक फॅमिलीमध्ये. पण वृद्धाश्रम जर बघाल तर असं वाटतं की किती छान हे खेळीमेळीचं वातावरण आहे. आणि खरोखरच ह्या गोष्टीमुळे जेव्हा सगळे एकत्र बसतात ना, 2 घास एक्स्ट्रा जातात त्या व्यक्तीला. आणि खरोखर जे जेवत नसतात, एकांत राहतात, चिडचिडपणा येतो, पण असं एकत्र ग्रुपने सगळे बसतात ना तेव्हा 2 घास नक्कीच जास्त जातात आणि सगळ्यांना खूप छान वाटतं की चला हा खातो तर आपणही जास्त खाऊया त्याच्यापेक्षा, आणि असं एक कॉम्पिटिशन त्यांच्यामध्ये निर्माण होतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे म्हणून मी शेअर करते आहे. पण अशा खेळीमेळीच्या वातावरणात 2 घास जास्त जाऊन एकमेकांशी गप्पा, एकमेकांशी बॉन्डिंग हे होतं. पहिल्यासारखं आपल्या फॅमिलीमध्ये आता 20 लोकांची फॅमिली, 40 लोकांची फॅमिली राहिली नाही आहे. हार्डली 4 किंवा 5 लोकांचीच फॅमिली आजकाल आपल्याला पाहायला मिळते. आणि असं वातावरण वृद्धाश्रमामध्ये खेळीमेळीचं, आनंदाचं, उत्साहाचं खूप छान वाटतं आणि एक प्रसन्नता, उत्सुकता सगळ्यांमध्ये येते. आणि त्याच्यामध्येच जर असा वाढदिवस वगैरे कोणाचा असेल तर अजून उत्साह वाढतो, कारण सगळ्यांना द्यायचे असतात विश, ब्लेसिंग. आणि जोहरी काकांना पण सगळ्यांनी खूप छान आशीर्वाद दिले, कारण आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त सगळ्यांना गोडधोड जेवण मिळालं. असे आपल्याकडे रविवार असला तर काही मटर पनीर म्हणा किंवा स्वीट म्हणा देतच असतो, पण काहींना शुगर असते, त्यामुळे आपण खूप काही गोड नाही करत. जेवढं शक्य होईल तेवढंच खीर वगैरे, श्रीखंड असं जेवणामध्ये देतो. आणि आपल्या वृद्धाश्रमात जे लोकं राहतात ते 8 ते 10-10 वर्ष जुनी आहे. आज खूप चांगली काळजी घेतो आहे म्हणून आपल्या वृद्धाश्रमात सगळेजण आनंदाने आणि उत्साहाने राहत आहेत. आता तुम्ही बघत असाल तर कुलकर्णी आजी आहेत, राऊत आजी आहेत, त्याच्यानंतर शोभा आजी आहेत की जिला डिसेबिलिटीचा थोडासा प्रॉब्लेम आहे की लहान मुलांसारखा तिचा बिहेवियर आहे. ह्या धिडे आजी आहे. धिडे आजींना बघाल तर धिडे आजींना संपूर्ण 8 ते 9 वर्ष झाले वृद्धाश्रमात. कुलकर्णी आजी, राऊत आजी ह्या दोघींची छान मैत्री आहे, रूम पार्टनर आहे, दोघे एकाच रूममध्ये राहतात.
ह्या आहेत आपले काटे आजी, ज्या प्रत्येक कार्यक्रमात उत्साहाने सहभाग घेतात आणि प्रोफेशनली डान्सर, डान्स शिकवतात, मजा करतात. असे प्रत्येकाचे वेगवेगळे स्वभाव आणि वेगवेगळ्या सवयी आहेत. तशा म्हणायला गेलात तर प्रत्येकाचा स्वभाव आणि प्रत्येकाच्या सवयी वेगवेगळ्या आहेत आणि त्यांच्याशी समजून घेणं, दोन शब्द गप्पा मारणं, गोड बोलणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. ही आहे जेंट्स सगळेजण. त्याच्यामध्ये आहे खरवंडीकर बाबा, दिव्यांग, त्याच्यानंतर असे हे जोहरी अंकल आहे कॅप घातलेले. त्यांची राहण्याची स्टाईलच तशी असते की डोक्यावरती टोपी आणि कपाळाला गंध. हे आहेत आपले जाधव काका, वेल एज्युकेटेड, पण काही अडचणींमुळे आज ते वृद्धाश्रमात राहतात, त्यांचे प्रॉपर्टी इश्यू. हे आहेत पटेल अंकल, हे आहे संत काका. असे प्रत्येकजण वेगवेगळे आणि चवीने खाणारे आपल्या इथे. आणि बोरसे काका, असे वेगवेगळे मेंबर आपल्या इथे आहेत. आणि खरंच जर तुम्हाला कधी शक्य आहे, ढेपे आजी बरं का, आणि जर तुम्हाला कधी वृद्धाश्रमात शक्य झालं एक व्हिजिट करावी तर नक्की आपल्या
आज आपल्या शांतीबनमध्ये जोहरी काकांचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्त आज त्यांनी सगळ्यांना उपयोगी अशा वस्तू दिल्या आहे. म्हणजे त्याच्यामध्ये साबण, शॅम्पू, अंगाचा साबण, कोलगेट आणि हेअर ऑइल आणि एक नॅपकिन अशा प्रकारे त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने दिला आहे जोहरी काकांनी. त्यांना आपण पुन्हा एकदा टाळ्या वाजवून सगळ्यांना मदत केल्याबद्दल आभार व्यक्त करूयात. Thank you बोला, कारण सगळ्यांचे वाढदिवस होतात, पण त्यांची इच्छा होती की सगळ्यांना युजेबल होईल अशा गोष्टी द्यायला. कारण त्यांना चालता येत नाही म्हणून ते प्रत्येकाजवळ येणार नाही, तुम्हीच त्यांच्याजवळ या.
माने घ्या.
<laughs>
With love. Always remember love. Don't forget love. Love is the life.
अशा प्रकारे जोहरी काकांनी त्यांचा खूप छान वाढदिवस साजरी केला. अशा प्रकारे सामान आपण डिस्ट्रीब्यूट करतो. एक्चुअली किट करना था, लेकिन टाइम नहीं मिला किट करने को. ऐसे बॉक्स किया होता ना.
इसमें दो हैं, ये तेल। ये ऐसा मत करो.
नहीं, नहीं.
किसी को दो, किसी को एक भी.
नहीं, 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 ऐसे गलती से हुआ.
वरती धुमाळ आजी त्या वाती करतात, त्यांना ज्यांना कळतं त्यांनाच द्या मावशी.
आपसे बढ़िया कोई नहीं नाचने में। Your dance. आपका डांस।
मग काय नाही करत का डान्स? छान करतात की. कोण असेल तर घेऊन जा.
आ जाइए, मैं यहीं गेट पे ही बैठा हुआ हूँ, आप खाना लेके आइए।
नाही, शेळकेंचं घेते.
हा, थांबा, दोनच देता येईल ना नंतर.
शेळके. मी फक्त सांगते वरती की खाल
क्या क्या?
नाही, कुछ नाही.
वरच्या लोकांना वाटायला येणार आहेत असं सांगते.
हा, एक मिनिट, हे घेऊन जा.
शेर
एक आदमी है उसका
वरच्या लोकांना वाटायला
नाही, पाठवते ना.
शेळके है.
नीचे नीचे रूम, नीचे रूम.
देऊ.
पाठवतात की.
जाऊन दे, जा ना तुम्ही, तुमचं घ्या आणि त्यांचं त्यांना द्या.
घेतलं माझं हे घे.
नाही नाही, तुमचं कुठे घेतलं?
घेतलं ना मगाशी.
मध्ये शेळकेंचं द्या ना तुम्ही.
शेळक्यांचं घेतलं आता.
अरे यार, हेलो हेलो, ये वक्रतुंड रोड पे आइए, ये नीचे इनसे बात कर लीजिए, ये खाना कौन
या. सिप्ला फाउंडेशनच्या शेजारी यायचं. हा, सिप्ला फाउंडेशनच्या शेजारी,
खाली पडेल बघा ते.
Vakratunda building, Vakratunda building. Hello, तुम्हाला लोकेशन पाठवू का?
शॅम्पू द्या नाही.
Vakratunda building, near by Cipla foundation,
shampoo नहीं रखा।
हा, दे रखो.
Near by Cipla foundation. तुमचा आवाज क्लिअर नाही येतो.
मेरा फोन क्यों क्या है अभी का
इधर रखा ये
या.
ये पता अभी तो नहीं कहाँ से आया।
आपका है क्या?
नाही, माझाच आहे तो.
नहीं, मेरा नहीं।
हो गया नहीं.
कितना?
ए रुपये.
तो
एवढं मोठं गिफ्ट दिलं आपल्याला. इनको दिया के दोनों को?
दिलं दिलं दिलं.
इनको दे दिया, तीनों को दे दिया।
अशा प्रकारे जोहरी काकांनी इस्कॉन मधनं छान फूड मागवलंय, प्युअर व्हेज आणि प्लस आपल्या आजी आजोबांसाठी उपयोगी अशा वस्तू त्यांनी सगळ्यांना मदत म्हणून
हा, दिया. हा.
बाकी सब मुझे दे दीजिए, बच्चे सारा माल मेरे को दे दीजिए।
दिल्या. आणि वरती काही रूममध्ये काही आजी राहिल्यात, त्यांच्या वस्तू ह्या त्यांना देऊन येणार आहेत.
मुझे मैं नहीं, सब सामान मेरे को जितना बचे वो मेरे को देना, मैं आगे भी लोगों को।
ठीक आहे, ठीक आहे. आज आहे जोहरी बाबांचा बर्थडे. रात्रीचे 11 वाजले आहे आणि त्यांची इच्छा होती मुलांना घेऊन येतो आपण बर्थडे करूयात, म्हणून मी घेऊन आले केक. आरव आणि मनू केक घेऊन आले जोहरी अंकलसाठी. आणि खास इस्कॉनमधून बाबांनी जेवण मागवलंय मुलांसाठी. त्यांना स्वतःलाही खायचं होतं, पण म्हणे मला तुमच्यासोबत खायचंय तरच मी जेवणार, नाही तर मी जेवणार नाही. म्हणून रात्रीचे 11 वाजलेत तरी मी आज रात्री आले खास जोहरी काकांसाठी. आणि आरवला पण आमचे जोहरी काका फार आवडतात.
अरे कहाँ जा रही हैं आप? मैं खिलाऊंगा।
Happy birthday.
हम्म.
नाही नाही, घे हातात घे नुसतं असं नसतं.
नो. मेरी ग्रैंड डॉटर हो.
ओ, happy birthday.
You are my granddaughter.
आणि मुलांसाठी मागवलं आहे. अंकल, क्या क्या मंगवाया है?
क्या क्या मंगवाया है?
नूडल्स, पनीरचं काहीतरी आहे, रसमलाई आहे, पनीर चिली आहे. हे काय ग? मला चायनीज प्रकार नाही कळत. हे काय? चायनीजचं काहीतरी आहे, माहीत नाही. पण आता मी पण चायनीज विशेष खात नाही, पण बाबांसाठी आज खायचं. आणि मला नाही आवडत, पण ह्या गोट्याला फार आवडतं बरं का. बघा आता कसं लपतोय. आणि आमच्या मॅडमला पण फार आवडतं चायनीजचा प्रकार. सुरू केलं, त्यांचा बर्थडे आहे, त्यांना खायला आधी सुरुवात केली, स्वतःच खायला बसली.
ये आप ले लो.